तर नमस्कार मंडळी, सुस्वागतम. तर आता मी इकडे मळ्यात इलय होय आणि इकडे वर बाबल्याच्या काहीतरी लावणी चालू हा वर. तर मी जाऊन बघतोय त्याच्याकडे का मामा काहीतरी त्याचो इलो हा नादात ना, भरपूर माणसं घेऊन इलो हा. तर बघूया जाऊन किती माणसं आहेत ती. चला तर जाऊया बाबल्याच्या लावणीत. तर बघू शकता तिकडे आता मी इलोय होय वर. हे बघा बाबल्याचो मळो इकडे. इकडे त्याचे सगळे माणसा कामा करतात. बघा पाऊस पण हा. तर बघा इकडे चिखल चिखल करतात वाटता. होय बघा इकडे चिखल करतात. आणि तिकडे माणसा पेंडी घेऊन इले. एक चिखल झाली आहे ती लावणार आता. तर बघा इकडे अशा प्रकारे चिखल केली जाता. तर हे नादातले पाहुणे आमच्या बुरमावड्यात मदत करूसाठी इले होत त्यांच्या पाहुण्यांका. आणि इकडे लावूक सुरुवात करता. आणि बघा तिकडे बाबलो खुश हा. बाबल्याकडे भरपूर माणसं इले होत. दाखवते तुमका. तर आता ही दुसरी चिखल आता होय. आणि ह्यो बघा. हा, ठीक आहे. हा, हा. काय नाही. ह्यो बघा इकडे. हा, हा. पाऊस पण जोरात येता. हे बघा ट्रॅक्टर चालक इकडे बसले आहेत निवांत. बघा तिकडे आता माणसं येतात लावून लावू. चिखल झाली आहे तिकडे तरवू काढतात होत. तर त्यांका मी दाखवते तुमका. जरा पुढे जातोय. ते पण दिसून दे व्हिडिओत. बघा, पाऊस पण जोरात इलो हा. मी पण सांभाळून जातोय. तर बघा, ही पेंडी इकडे ठेवला नाही होत, धुवून ठेवलेली होत. ते आता लावणार तिकडे जाऊन चिखलीत. आणि इकडे तरवू हा.
आता जवळजवळ काढून संपतच इलो हा तो. बघूया आता शेवट हा तरव्याचो. तर बघूया मालकांका काय वाटता, मालकांची खुशी असतात चेहऱ्यावर, ती बघूया थोडी. तर बघा इकडे पाचटे मालक आणि हे पाहुणे, पाहुणे बघा इकडे.
नाथगावचे पाहुणे आलेले.
हा, नाचचे पाहुणे आहेत ते बघा. त्यांनी तर पेंडी काढला आणि आता गाठ बांधतात. तर हो कोण पण काढता, पण गाठ बांधणं सोपं काम नाही, त्याका भरपूर मेहनत लागता, भरपूर वर्ष काढूची लागतात. माका पण आता हळूहळू आता ह्याच वर्षी येऊ लागली बघून बघून. तर बघा हे इकडे मालक. हो काय हो, कसा वाटतं तुमका?
हा.
माणसं एवढी इली, आता खुश नाही काय हो? मालक काय बोलत नाही.
बोल बोल काय ते.
मला सांगा काय ते लवकर आटपायचं आहे म्हणून म्हणून माणसं लवकर तरी.
मालक काय सांगा काय ता? हा नाही, मालक ऐकत नाही. तर बघा अशा प्रकारे पूर्ण मळी तरव्याची होती भरलेली, तर तिने आता सकाळपासून काढला नाही. तर आता हे मालक काय बोलत नाही, ते आता जेवण मटणाचं जेवण जेवण जड झाले होत.
जड झाले.
तर बघा हे पेंडी असे काढून गाठी बांधूची लागतात बघा. आणि तिकडे चिखल चालू हा दुसरी.
झाडू शिवाय काम होत नाही.
तर बघा आता ही मळी पूर्ण खाली झाली हा, थोडीशी पेंडी शिल्लक आहेत.
ए इले शिजवडं घेऊन जा.
हा जाते घेऊन थांब. आता मी दाखवतो तुमका पुढे काय काय करतात माणसं तिकडे, लावणी लावतात. चला बघूया. आता बघा मी परत इकडे इलोय. तर आता माका वाटतं तरव काढून होत झालो असाच म्हणून इले बघते. तर आता शेवटचा टप्पो बाकी हा. आता काही मिनिटातच हा, अंतिम टप्प्यात हा.
अंतिम टप्प्यात आहे.
आता काही मिनिटात खतम.
हे हे काढणार आणि लावणार.
इकडे विषय गंभीर हा. कोण लावणार?
ते काय लावतो तसं दाखव ना.
हा मग हा हा होय होय, हे काढणार आणि ते तिकडे माणसं लावणार आणि ते तिकडे चिखल करणार आणि हे इकडे साहेब पेट्रोल पुरवणार.
हे काढून काढून माणसं लावू.
हा
आणि एक दुसरा पेट्रोल पुरवणार नाही.
आणि मी व्हिडिओ करणार.
व्हिडिओ करणार.
हे पेंडी तू, पेंडी तू, पेंडी तू,
हा, पेंडे धुवूचे लागतात हो.
नाही तिकडं.
पेंडी धू.
तापण कर. हे पेंडे धुवूचे लागतात मग.
हा मग धू धू. अरे चार तरी आपट दाखव तरी.
दाखवते.
तर बघा अशा प्रकारे पेंडे धुवायचे मस्तपैकी, म्हणजे ते लावताना प्रॉब्लेम नाही. हा, बघा बाबल्याकडे पेंडी धुता. हा हा बाद झाले. तर आता बघा इकडे पेंडे सगळे मळीतले मळी साफ करताव, जेणेकरून तिकडनं पॉवर टिलर इल्या इल्याक तो मळीत नागरूक चालू करत.
अबू तिकडे पाणी आहे काय रे?
पाणी हा तिकडे भरपूर हा. तर बघा ही मळी पूर्ण खाली करूची लागत, पाणी पण भरपूर हा, पाणी पण सोडूचं लागत, म्हणजे व्यवस्थित सगळा त्यांका टेन्शन नाही. मग
2 वेळा धरला तरी भरपूर.
दोनदा धरला ना लय होत, काय विषय नाही.
पटापट पटापट उचल, पटापट, टाइम नको. हा चल चल पटापट उचल. ते आता बघा संपत दिले आहेत, थोडेसे पेंडी राहिले शिल्लक आहेत. ते पण संपले की आता ट्रॅक्टर का तिकडे येताच हा. तो बघा इलो. बघा त्या नादातले आहेत ते, दरवर्षी बाबल्याकडे मदत करूसाठी येतात. पाहुणे असे हवे मदत करणारे पाहुणे, मदत आपण पण तेवढं त्यांना ठेवूच लागतात तरच ते कोणतरी येणार. हे बघा आता इकडे आता स्टार्ट होणार. हा हा
बाबल्याची लावणी संपत आली आहे.
हा होय होय. आता मी ट्रॅक्टरपासून लांब इलोय, ट्रॅक्टर तिकडे आ, मी इकडे इलोय. ट्रॅक्टरचा आवाज भरपूर येता त्यामुळे. आणि हे शेतकरी पेंडे धुत आहेत, ते आज खुश आहेत. तर कसं वाटतं तुम्हाला एवढी माणसं तुमच्याकडे आले ते? हां काय बोलत नाही, कसं वाटतं? काय बोलत नाही? एवढी माणसं बिनसं इली, पाहुण्या इली, काय वाटत नाही?
काय नाही वाटत. जा तिकडे.
बाबलो माशी दाखवत ना बाबलो.
हां बघा त्याचे मामा इले तरी पण ह्यो काय खुश नाही. आपले बैल ठेवला घराकडे होत आणि पाहुण्यांका लय मेहनत करून तो बोलवता.
आज बाबल्यान आज बाबल्यान चांगला पाहुण्या का वडे कोंबडी वडे घातला.
हां पाहुणचार दुपारी केला ना ते ना वडे कोंबडे.
टाना मिलन दाखवलं भुतूर का?
कोंबडी वडे घातला नाही.
काय नाही दाखवलं नाही भुतूर त्याच्यात वडे नाही वाटत. येडो.
तर आता बघा इकडे मी म्हटलं होतं 10 मिनिटात लावून होईत, पण अजून का त्यांना लावून झाला नाही हा. तर बहुतेक काका वाटा टाइमपास करत होत. लावा पटापट. मी म्हणतो 10 मिनिटात होईत लावून, तर नाही, ही माणसं एकदम फास्ट नाही होत लावणारी. ही आपली आज धरून आणलेली, आज धरून आणलेली होत. एकदम काय फास्ट बीस लावणारी नाही. फास्ट लावणारी असं एवढं 10 मिनिटात झालं असतं. बघा इकडे हिरवागार निसर्ग, पूर्ण एक राऊंड मारलाय. आणि बघा इकडे टॉवर पण आमच्याकडे मग नेटवर्क फुल जिओ. तिकडे बाबल्याचा मामा पेंडी टाकता जेणेकरून ते पटापट लावतील. तर बघा इकडे ट्रॅक्टरवाल्यांचा काहीतरी विषय हा गंभीर हा. बघा विषय लयच गंभीर दिसता.
बघा वाकून वाकून बघतात. आता काय झाला काय माहित नाही. बघा दगड दगड काहीतरी असतात माका वाटता. आता बघा इकडे बांध बांध काढता बंटी. ते बघा हे चाय पितात.
बाबल्याची चहा दिला.
हा बाबला हा.
होय?
मग बघा इकडे. हे चाय आता माका देता, माकाच ना.
होय.
हा. तर मी घेतोय ती आणि पितोय.
हो.
बिस्किट नको बघा.
धर.
तर आता बघा इकडे एकदा धरून झाला. तर इकडे बघा बांधबीन जोरात काढतात, कारण शेवटतो आहे हो. मग झाला इकडचा त्यांचा. मग घराकडे काय होत का या बघा पावसाच्या आधी झाला. आणि इकडे मालक तिकडे कोपरं खणतातच. बघा आता माणसं इकडे सगळी चाय पितात. तर मालकीन बाईने इकडे चाय हल्ला नाही हा.
आता भरपूर झाला त्या भागात लावू लाग, तुझी पण इडव जाऊन दे.
काय नको.
लाव केली. मी पण लावू लागतोय.
बघा आता एक मळी पूर्ण लावून झाली, आता दुसऱ्या मळीत गेलेत माणसा. आणि आता तिकडे शेवट करतो तिकडे ट्रॅक्टरान. आणि इकडे मालकीनबाई चालली घराकडे. चला आता मी पण घराकडे जातोय. जर तुमका व्हिडिओ आवडलो तर नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.